DharmikGranth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 12वा समास तिसरा या समासाचं वाचन करणार आहोत. भक्ती निरूपण. SamarthRamdas Swami या समासामध्ये खऱ्या भक्तीचे स्वरूप स्पष्ट करतात. भक्ती म्हणजे केवळ बाह्य पूजा, जप तप किंवा कर्मकांड नव्हे, तर अंतःकरणातून होणारे परमेश्वराचे प्रेम व समर्पण आहे. या समासातील मुख्य विचार, भक्ती ही अहंकार रहित आणि निष्काम असावी. देवाशी निखळ प्रेम, श्रद्धा व विश्वास ठेवणे ही खरी भक्ती आहे. भक्तीमुळे मन शुद्ध होते आणि विकार नष्ट होतात. ज्ञान, वैराग्य व सदाचार यांना भक्तीची जोड मिळाली की जीवन सफल होते. संकटातही देवावर अढळ विश्वास ठेवणे हे भक्तीचे खरे लक्षण आहे. थोडक्यात भक्ती निरूपण सांगते की देवाची खरी भक्ती म्हणजे अंतःकरणाची शुद्धता, समर्पण आणि सतत ईश्वर स्मरण हाच मोक्षाचा सोपा व सरळ मार्ग आहे. चला तर या समासाचं वाचन आपण करूयात. श्रीराम. पृथ्वीमध्ये बहुत लोक, तेही पहावा विवेक. इहलोक आणि परलोक बरा पहावा श्रीराम. इहलोक साधाया कारणे, जाण त्याची संगती धरणे. परलोक साधाया कारणे, सद्गुरु पाहिजे श्रीराम. सद्गुरु सी काय पुसावे, हेही कळेना स्वभावे. अनन्य भावे एक भावे, दोन्ही गोष्टी पुसाव्या श्रीराम. दोन्ही गोष्टी त्या कोण, देव कोण आपण कोण, या गोष्टीचे विवरण केलेची करावे श्रीराम. आधी मुख्य देव तो कोण, मग आपण भक्त तो कोण. पंचीकरण महावाक्य विवरण केलेची करावे श्रीराम. सकळ केलियाचे फळ, शाश्वत ओळखावे निश्चळ. आपण कोण हा केवळ शोध घ्यावा श्रीराम. सारा सार विचार घेता, पदास नाही शाश्वतता. आधी कारण भगवंता ओळखिले पाहिजे श्रीराम. निश्चळ चंचळ आणि जड, अवघा मायेचा पवाड.
यामध्ये वस्तू जाड जाणार नाही श्रीराम. ते परब्रह्म धुंडावे, विवेके त्रैलोक्य हिंडावे, माईक विचारे खंडावे, परीक्षवंती श्रीराम. खोटे सोडून खरे घ्यावे, परीक्षवंती परीक्षावे, मायेचे अवघेची जाणावे, रूप माईक श्रीराम. पंचभूतिक हे माया, माईक जाये विलया, पिंड ब्रह्मांड अष्टकाया नासिवंत श्रीराम. दिसेल तितुके नासेल, उपजेल तितुके मरेल, रचेल तितुके खचेल, रूप मायेचे श्रीराम. वाढेल तितुके मोडेल, येईल तितुके जाईल, भूतास भूत खाईल, कल्पांत काळी श्रीराम. देहधारक तितुके नासती, हे तो रोकडी प्रचिती, मनुष्य वीण उत्पत्ती, रेत कैचे श्रीराम. अन्न नसता रेत कैचे, औषधी नसता अन्न कैचे, औषधी सजिने कैचे, पृथ्वी नसता श्रीराम. आप नसता पृथ्वी नाही, तेज नसता आप नाही, वायो नसता तेज नाही, ऐसे जाणावे श्रीराम. अंतरात्मा नसता वायो कैचा, विकार नसता अंतरात्मा कैचा, निर्विकारी विकार कैचा, बरे पहा श्रीराम. पृथ्वी नाही आप नाही, तेज नाही वायो नाही, अंतरात्मा विकार नाही, निर्विकारी श्रीराम. निर्विकार जे निर्गुण, तेची शाश्वताची खुण, अष्टधा प्रकृती संपूर्ण, नासिवंत श्रीराम. नासिवंत समजोन पाहिले, तो ते असताची नसते झाले, सारा सारे कळू आले समाधान श्रीराम. विवेके पाहिला विचार, मनास आले सारा सार, येणे करिता विचार, सुदृढ झाला श्रीराम. शाश्वत देव तो निर्गुण, ऐसी अंतरी बांधली खून, देव कळला मी कोण, कळले पाहिजे श्रीराम. मी कोण पाहिजे कळले, देह तत्व तितुके शोधिले, मनोवृत्तीचा ठाई आले, मी तू पण श्रीराम. सकळ देहाचा शोध घेता, मी पण दिसेना पाहता, मी तू पण हे तत्वता तत्वी मावळले श्रीराम.
दृश्य पदार्थची ओसरे, तत्वे तत्व तेव्हा सरे, मी तू पण हे कैचे उरे, तत्वता वस्तू श्रीराम. पंचीकरण तत्व विवरण, महावाक्ये वस्तू आपण, निसंगपणे निवेदन केले पाहिजे श्रीराम. देवा भक्तांचे मूळ, शोधून पाहता सकळ, उपाधी वेगळा केवळ, निरोपाधी आत्मा श्रीराम. मीपण ते बुडाले, विवेके वेगळेपण गेले, निवृत्ती पदास प्राप्त झाले, उन्मनी पद श्रीराम. विज्ञानी राहिले ज्ञान, ध्येय राहिले ध्यान, सकळ काही कार्याकारण पाहून सांडिले श्रीराम. जन्म मरणाचे चुकले, पाप अवघेची बुडाले, यम यातनेचे झाले निसंतान श्रीराम. निर्बंध अवघाची तुटला, विचारे मोक्ष प्राप्त झाला, जन्म सार्थकची वाटला, सकळ काही श्रीराम. नाना किंत निवारले, धोके अवघेची तुटले, ज्ञान विवेके पावन झाले बहुत लोक श्रीराम. पतित पावनाचे दास, तेही पावन करीती जगास, ऐसी हे प्रचित मनास बहुतांच्या आली श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे भक्ती निरूपण नाम समास तिसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.